तरी सुद्धा पूर्ण होत नाही साहेब. बांधून सण्याने अर्ध फाउंडेशन बांधतील, स्लॅब पर्यंत पोहोचले का मग काहीच नाही वाचत, मग बाकीचा पैसा कुठून आणतील? मी तुम्हाला निवेदन करते की आपण यांना 5 लाखापर्यंत घरकुलचे जे पैसे आहे ते आपण वाढून द्यावा.
आहे तो पूर्ण होत नाही. 40,000 देण्यापेक्षा एक एक लाख जे टप्पेवारी यांना मिळत आहे 40,000 रुपये, जे घरकुलची जी टप्पेवारी देत आहे, शबरी आदिवासी घरकुल आहे,
कशाचे 40? कोणती टप्पेवारी? शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत, शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत दुसरा टप्पा तात्काळ देणार ना आदिवासी विभाग, आता लवकरच देणार आहे.
नाही जे 40,000 देताना. नमस्कार मित्रांनो, मी श्याम देसकर, आपण बघत आहात HIND BHARAT DIGITAL. आज आम्ही महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर रविभवन या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी कॅबिनेट मंत्री अशोक उईके हे 5:30 वाजताच्या दरम्यान येणार आहे. काही आदिवासी महिला या ठिकाणी आपल्या मागण्या घेऊन आलेल्या आहे. शबरी घरकुल योजनेची रक्कम वाढवण्यात यावी ही देखील मागणी आहे. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला म्हणजे अशोक उईके जे त्यांची वाट बघत आहे. आपण काही महिलांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया, नेमक्या काय मागण्या आहे. काय मागण्या आहे नेमक्या?
जय सेवा.
तुम्ही आज कॅबिनेट मंत्री यांची बरेच वेळपासून वाट बघत आहात, काय मागण्या घेऊन आलेले आहेत?
आम्ही घरकुलची मागणी घेऊन आले. मराठी बोल,
हा, मराठी बोला, हिंदी बोला.
हिंदी बोलतो ना जी.
हा, बोला बोला हिंदी.
हम नहीं क्या घरकुल की मागणी लेके आए, क्योंकि हमारा परिवार है बड़ा और हमारे को 2.5 लाख की यानी अपेक्षा दी गई है कि हम 2.5 लाख आपको घरकुल के लिए दिया जाएगा। मगर जहाँ परिवार बड़ा रहा, जहाँ जिनके 3 बेटे हैं, तो 2 बेटे एक घर में रहेंगे, तीसरा बेटा कहाँ जाएगा? तो इसीलिए हम उईके साहब से मिलने आए हैं और उनसे अनुरोध करने आए हैं कि भाई हमारे को हमारी मांगे कुछ बढ़ा के करो ताकि हमारा परिवार उस घर में रह सके.
आपको कैसा लग रहा है, एक आदिवासी समाज के व्यक्ति को कैबिनेट मंत्री पद दिया, इस बारे में आप?
बहुत अच्छा लग रहा है, हमको बहुत खुशी है.
आज आपके समाज के मंत्री बने, इसलिए आज आप एक हक से मांग करने के लिए आए हुए हैं.
बिल्कुल बिल्कुल, क्यों नहीं, और मांगना ही चाहिए क्योंकि वो हमारे समाज के मंत्री बने तो हमारा हक बनता है कि हम उनको मांगे, उनसे मांग करें और उनका काम है हमारी मांगों को पूरा करना.
आपके समाज के मंत्री, इसलिए अपेक्षा ज्यादा है, ज्यादा है.
रखते ज्यादा है, हाँ ज्यादा.
और कितना मिल रहा है इसमें जो आपको रकम मिल रही है?
अभी 2.5 लाख मिल रहा हमको,
तो कितनी मिलना चाहिए आपको लगता है?
फिर भी 5 लाख तक तो मिलना चाहिए.
उतने में मतलब 2.5 में पूरा परिवार नहीं रह पाएगा.
नहीं रह पाता.
क्या क्या कहना चाहोगे तुम्हाला?
बोलो ना.
बोलो. मटेरियल मध्ये महाग आहे का?
हाँ.
मटेरियल बहुत महंगा है, तो इतने से 2.5 लाख में थोड़ी होगा. उससे हमको थोड़ा ज्यादा होना, 5 लाख तक होना कि हमारे जो भी दो बेटे हैं.
घर बनाने में तो उतना ठेकेदार को ही देने में चले जाते
हाँ, घर, हाँ, उतना ठेकेदार को देना महंगा भी.
हैं. आप ढाई मिलेगा तो फिर मटेरियल के लिए आप कहाँ से पैसा लाओ?
हाँ ना, हम गरीब लोग इतना पैसा कहाँ से लाएंगे? हम हाथ मजदूरी वाले हैं, रोज लाते रोज खाते हैं.
हाथ मजदूरी वाले लोग खाते.
ये हो गया अभी तक अभी.
और हमको 40,000 रुपये दिए. 40,000 में सिर्फ हमारा वो गिट्टी रेती आया है और सिर्फ कालम के गड्ढे खोदे. अब वो कालम वाला जो खड़े करने के लिए बीम, वो हमको 25-20 हजार रुपये मांग रहा है. हम कर्जा करके वो बनाएंगे पूरे घर. लोग देखो, पब्लिक वो जब
कर्जा करोगे तो कर्जे की जिंदगी हो जाएंगी ना.
कर्जे की जिंदगी होगी, कमाने वाले कम.
इसलिए सरकार ने बढ़ा के पैसा देना चाहिए.
बढ़ा के देना चाहिए और जल्दी हमारा बिल पास करना चाहिए, क्योंकि हमने घर खोले हैं और पन्नी का झोपड़ा डाल के ठंडी में रह गए हैं, क्योंकि हम अभी एक महीने से घर खोल के और पन्नी के झोपड़े बांध बांध के हमारा परिवार लेके रह रहे हैं ठंडी में.
क्या नाम है आपकी योजना का?
नीला मसरा हम.
नहीं, योजना का नाम क्या है जो सब
ये सबरी योजना.
सबरी योजना.
सबरी योजना.
जे घरकुल करिता जी सबरी योजना आदिवासी समाजाला देण्यात येणार आहे, तर रक्कम वाढवण्यात यावी, कारण की जी 2.5 लाख रुपये जी रक्कम यांना देण्यात येत आहे यामध्ये पूर्ण होत नाही. कारण की 2.5 लाख रुपये रक्कम ही म्हणजे जर घर बनवायला गेलं तर 2.5 लाख रुपये म्हणजे ठेकेदारालाच देण्यात चालली जाते, त्यामध्ये होत नाही. एका परिवारामध्ये 2 मुलं असतात, कधी 3 मुलं असतात, तर राहणं तेवढ्या छोट्या घरात शक्य नाही असं देखील म्हणणं आहे. उईके जे आहे कॅबिनेट मंत्री हे 5:30 वाजता दरम्यान रविभवनला येणार आहे आणि हे आपल्या मागण्या या ठिकाणी ठेवणार आहे. आपण बघू शकता मोठ्या संख्येत या ठिकाणी महिला आहे, आपल्या लहान लहान बाळांना ते देखील घेऊन या ठिकाणी आलेले आहे. आणि लोकांचे घर देखील खोललेले आहेत. 40,000 रुपये मिळाले आणि दुसरा हप्ता मिळाला नाही असं देखील ऐकण्यात आलं.
अजून दुसरा हप्ता मिळाला नाही आहे आम्हाला आणि 40,000 रुपये दिले तर त्याच्यात काय होणार आहे? आणि लोहा वगैरे सर्व महाग आहे आणि फक्त पन्नी टाकून पूर्ण घर खोलून, पहिले झोपडे होते, पूर्ण खोलून सगळ्यांनी ठेवल्यानंतर ते आता दुसरा हप्ता आम्हाला भेटायला पाहिजे बा म्हणून आणि आम्हाला 5 लाख मिळावे असं आमचं.
जी टप्पेवारीची रक्कम आहे, जसं तुम्ही सांगितलं 40,000 मिळाली, टप्पेवारीची रक्कम बी म्हणजे वाढवून मिळाली पाहिजे काय?
40 आलेला आहे, वाढून मिळायला पाहिजे आम्हाला.
म्हणजे
आणि मग काय म्हणते, 2.5 लाखामध्ये काही होत नाही घर, आम्हाला 5 लाख रुपये मिळावे असे आमची मागणी आहे.
जसं 40,000 म्हणलं तर 40,000 मध्ये काही फक्त रेतीच येईल तुमची.
रेतीच येणार आहे, रेती फक्त येणार तर आम्ही बिल्डरला का देणार, ठेकेदारला का देणार आम्ही?
किमान टप्पेवारीमध्ये किती रक्कम तुम्हाला एका सोबत तरी देण्यात आली पाहिजे?
नाही तर ते 1 लाख रुपये तरी दिले पाहिजे, 1 लाख किंवा 1.5 लाख रुपये द्यायला पाहिजे.
1 लाख रुपये तर ही टप्पेवारीमध्ये दरमहाला मिळते का?
हा, दर याच्यात आम्हाला 1.5 लाख रुपये भेटायला पाहिजे.
त्यामुळे सोपं जाईल तुम्हाला काम करण्याला.
सोपं जाईल थोडं तरी. हो.
जी टप्पेवारीची जी रक्कम आहे 40,000 रुपये देण्यात येते, पण मात्र ते 40,000 मध्ये काम भागणं म्हणजे शक्य होत नाही. तर जी रक्कम आहे ती 1 लाख ते 1.5 लाख रुपये अशी प्रत्येक टप्पेवारीमध्ये देण्यात यावी, असे देखील या ठिकाणी आदिवासी समाजाकडून भाषेत आपली मागणी मंत्री साहेबांना करणार आहे. मला तर ही भाषा कळणार नाही, पण त्यांची मागणी, त्यांची एक अपेक्षा होती की एक आमच्या भाषेत सुद्धा आम्ही मागणी करूया. काय सांगणार आहात तुमच्या भाषेमध्ये मागणी काय करणार आहात?
आमच्या मागणीच्या हे आहे.
तुमच्या भाषेत बोला.
हा.
हा, बरं का?
नना बेबीनंदा उईके नना वडकाला तो ना का ना वस्तीता गोर गरीब महिला जो वाता आपलो जो मांग मंदा हात पूरो केले वाता तो महा गरीब 40,000 ते बांधे आये वाले आले माकून करीब करीब हाले निदान तो संग लाख वरी माकून अनुदान पाहिजे.
40,000 ते आयल पण सही
हो, आणि मावा गरीब महिलातून आले बतीन तर बदे रोज येले रोटी येले बांध येले बती तर भरोसा ते रोग खोली किसी उठता.
कट्टंग तो आदमी फारस कार्ड बंद किती फारस काटना कट्टंग तत्व मोन
हा? आणि महिना ता कम से कम महिना 15 दिवसांनी तो दुसरा टप्पा वाढता पाहिजे मग ते होण्यासाठी माकून मंत्री साहेब ही अपेक्षा म्हणा का मावा लवकर लवकर मा अनुदान वाई और मावा एक काम सफलता आहे.
आणि 3 महिना असत तो अजून वाता हल्ले सिर्फ 40,000 रुपये तिथून तर 3 महिना तो अजून पैसा अजून सीताले. त्यामुळे हिंगा बेगे अंजिकून मंदाना इगे मंदाना मग इगे पालघाट सिकून पूर्ण वांतर मकड़ बोकड़ा तालुको आणि इगे मनको मा इगे मनाला जागा हले डू आणि विचो थंडी चावून बांध की कोण आणि बांध तिना ना मोठं भैया
आणि चुडुक चुडुक छवांग म्हणा सबका.
बडा दादा
हा, सबना चुडुक चुडुक छवांग मंदांग छवांग अरे कोण मंदांग थंडीचा मौसम मंदा.
आणि 1,000 रुपये किराई
हा, गड्डा नालुंग नालुंग गड्डा आणि रेती वाता.
5,000 रुपये
ताना बाद में ना ताने वाले आयाल उंदी महिना असत तो 40,000 वाता. ते ताना बाद में बहुत की को मैं आमो काहले बेदे तबेला बेगने हगे अंजी कोनो सोनी छवांग अरे कोण मंदा.
अरे आना तबेला ते म्हणतो ना मुलांना तबेला ते म्हणतो ना जय सेवा दादा बांकी का ना माती मात्र मालूम माती मात्र मग चुडुक चुडुक होया 3 महिना गातान पैसा मेले वातान बांधलेले मग बांकी कोण रोल खोली किसी मुलांना तबेला ते होतो ना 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 तंबरी चुडुक चुडुक म्हणतो
3 महिना आता की ना पैसा आणि लोन खोली किसी कोण मंदो
मुन्नालुंग देने पैसा वाता.
3 मालूम द्याने वाचून दादा पैसा.
आणि घर खोलून ठेवून ते का करत आहे, ते का आपल्या पाल बांधून राहून राहिले. एवढ्या कडकट थंडीमध्ये ते आपले लेकरं बाळं धरून आणि गरीब लोक किरायाच्या घरात जाऊ शकत नाही. आणि तशा वेळेस यांना लवकर जर ते चेक मिळाला तर पटकन ते काम सुरू ते करतील घराचं. दुसरा विषय असा आहे की 2.5 लाखामध्ये आता काहीच होत नाही. तर आपण आमचे <laughs> मंत्री महोदय आहेत आणि आपल्या समाजाचे हे सगळे लोक आहेत, हे नागपूर शहरच नाही आहे तर महाराष्ट्रामध्ये जेवढेही म्हणजे शहरी भागासाठी ग्रामीण भागासाठी घरकुल जे आहे याला जो निधी आहे, जो पैसा आहे 2.5 लाख रुपये भेटत आहे ते अंदाजन 5 लाखापर्यंत करावा, जेणेकरून हे व्यवस्थित घर बांधू शकतील. आता काय ते नाही, 2.5 लाखामध्ये काय जास्त नाही आहे, 200-250 स्क्वेअर फूटमध्ये यांचं घराचं काम असतं, तरीसुद्धा पूर्ण होत नाही साहेब. बांधून सण्याने अर्ध फाउंडेशन बांधतील, स्लॅबपर्यंत पोहोचले का मग काहीच नाही वाचत, मग बाकीचे पैसा कुठून आणतील? मी तुम्हाला निवेदन करते की आपण यांना 5 लाखापर्यंत घरकुलचे जे पैसे जे आहे ते आपण वाढून द्यावा. दुसरं जे आहे, रमाई घरकुलचे निकष इथं लावलेले आहेत. त्याच्यात पहिले जे GR होतं त्या GRमध्ये आपलं टॅक्स कंपल्सरी नव्हतं, पण दुसरं जे GR आला आहे त्याच्यात टॅक्स कंपल्सरी धरला. आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपले जे लोक आहेत यायचे आजाच्या नावानं घराचे टॅक्स आहे, तर नातवानं आतापर्यंत आपल्या नावानं केलं नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ते इतकं नाव बदलून मग नातवा आपल्या नावानं करण आणि मग एवढा पैसा भरण आणि कुठून भरण, ते भरणार नाही, सोडून देतील आणि ते घरकुल बी घेतील नाही, ते झोपड्यातच राहतील, अशी बी परिस्थिती आहे. तर मी तुम्हाला सांगते, परवाच्या दिवशी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटले देवेंजीला आणि हा विषय सांगितलेला आहे, म्हणजे कागदोपत्रीचा जो विषय, टॅक्सचा विषय म्हणून, तर साहेबांनी त्याच्यात रिमार्क केलेला आहे का टॅक्स आपण वगळून टाकू, कंपल्सरी नाही आहे म्हणे टॅक्सचं, आणि ते पत्र येणार आहे. परंतु आता माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की आपण यांचं ते पैसे जे आहे 5 लाखापर्यंत करावा. आणि दुसरं एक 200-250 स्क्वेअर फीटमध्ये जे घर आहेत, एका घरामध्ये ते बांधले स्लॅबचं, तर तिथे कसे 2 पोरं 3 पोरं एका घरात राहतात, त्याच्या सुना आई वडील तेवढ्याशा जागेत का होईल, तर G+2चं पण G+1 मध्ये तरी ते पण आपण, कारण की रमाईमध्ये ते आहे, तर हेही भाऊ आपण करावं साहेब.
निवेदन द्या.
बस हे दोन्ही आहेत आणि एवढा तुमच्याशी खूप अपेक्षा आहे आणि आपण कराल आणि एक दिवस आमच्या लोकांना वेळ द्या, सर्व तुमचं उद्या महिन्याला 15 दिवसांना.
या 100% माजी महापौर माझी बहीण मायाताई ईवनाते यांचे निवेदन स्वीकारले.
आणि
100% ताईनं केलेल्या रास्त मागण्या, आदिवासी समाजाप्रती असलेली सहानुभूती, प्रेम, विश्वास हे आम्ही प्राधान्याने लक्ष केंद्रित करून भविष्यात ताईच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पात्र समजेल अशी अपेक्षा.
काय तुम्ही म्हणजे त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणार आहात?
आदिवासी समाजाच्या माध्यमातून विविध समस्याच्या निवेदन स्वीकारले. त्या निवेदनाची पडताळणी करून माझ्या अखत्यारीत जे असेल ते तात्काळ आदिवासी विभागाच्या माध्यमातून त्याची कारवाई होईल.
2.5 लाखावरून 5 लाख करायची मागणी आहे.
आणि माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून बाकी सर्व जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करेल.
सर, 40,000 जो टप्पा आहे तो पूर्ण होत नाही. 40,000 देण्यापेक्षा 1-1 लाख जे टप्पेवारी यांना मिळत आहे 40,000 रुपये.
कशाचे 40? कोणती टप्पेवारी?
जे घरकुलची आदिवासी घरकुल
शबरी योजनेअंतर्गत, शबरी आदिवासी घरकुल योजनेअंतर्गत दुसरा टप्पा तात्काळ देणार ना आदिवासी विभाग.
40,000 देतात.
आता लवकरच देणार आहे बिलकुल.
नाही, 1-1 लाख रुपयाची टप्पेवारी द्या अशी मागणी आहे साहेब.
15 दिवसात. हे सरकार धावणार आहे, थांबणार नाही.
नक्कीच अपेक्षा पूर्ण होणार.
बिलकुल 100%.
नक्कीच 100% अपेक्षा पूर्ण होणार असे कॅबिनेट मंत्री यांनी या ठिकाणी आदिवासी समाजाला आश्वासन दिलेले आहे.